नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, आज जे मैदान आहे मौजे तांबवे येथे, या मैदानासाठी बकासूर सज्ज झालेला आहे. तर बकासूरचा पायरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, श्री भैरवनाथ व श्री तामजाई देवी व महादेव या देवाच्या यात्रेनिमित्त आज भव्य दिव्य असं पारंपरिक मैदान आहे मौजे तांबवे येथे. इथे बक्षीसचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 77, तृतीय 55, चतुर्थ 44 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर थोड्या वेळातच हे मैदान चालू होणार आहे. P3 लाईव्हवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर असो, आता मुद्द्याकडेच वळूया. बकासूरचा पैरा कोणासोबत, ज्याची महिन्याभरापासून चर्चा होती की बकासूर आणि ही जोडी पळेल, तर भावांनो तीच आज जोडी पळणार आहे. तो म्हणजे कारुंडीचा चिक्या आणि बकासूर ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. कारुंडीचा चिक्या आणि बकासूर मागच्या वेळी पळाली तेव्हा एक नंबर केला होता या जोडीने. ती जोडी आज पुन्हा एकदा मौजे तांबवे मैदानात बकासूर आणि कारुंडीचा चिक्या पळताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच दावेदार आहे ही जोडी आज गुलालाच किंवा एक नंबरला, कारण की या जोडीला नक्कीच चांगला टॉप स्पीड लागत असतो. तर आजच्या तांबवे मैदानासाठी बकासूरला आणि चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.